कोकणात थंडीची चाहूल लागले आणि बहुतांश ग्रामीण भागात, बहुतांश कोकणातल्या भागात सध्या कडाक्याची थंडी जाणवू लागलेली आहे आणि या थंडीच्या जोडीला अशा प्रकारचं धुकं किंवा धुक्याची दाट चादर पसरल्याचं चित्र आपल्याला कोकणातल्या बहुतांश ग्रामीण भागात, गावखेड्यांमध्ये दिसून येतंय. अगदी ज्यावेळेला तुम्ही घाटमाथ्यांना प्रवास करता त्यावेळेला तुमच्या नजरेला अशा प्रकारचं दृश्य पडतं. एकंदरीत हे दृश्य विलोभनीय असं आहे आणि हे पाहिल्यानंतर स्वाभाविकपणे तुमची पावलं या ठिकाणी थबकतात. कोकणाचा एकंदरीत जर विचार केला तर बहुतांश भाग हा दुर्गम आहे. गावखेड्यां गावखेडी जी आहेत ती अगदी डोंगरदऱ्यांमध्ये वसलेली आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला असंच चित्र दिसतं. अगदी सूर्य वरती आल्यानंतर देखील सकाळी उशिरापर्यंत अशा प्रकारचं चित्र असतं आणि ही दाट धुक्याची चादर तुमच्या मनाला कुठेतरी मोहून टाकतं. कडाक्याची थंडी आहे आणि वातावरणातले हे बदल एकंदरीत सध्या.